दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. घोटी सिन्नर महामार्गावर भरधाव जाणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने एका खाजगी कंपनीमध्ये सिक्युरिटीचे काम करणाऱ्या स्थानिकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना धामणी परिसरात घडली आहे. मृत व्यक्ती आधारवड येथील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. अपघात इतका भीषण होता की शरीराचे दोन तुकडे झाले आहेत आणि अर्धा भाग 20 ते 25 फुटावर फरफटत नेला आहे. यावेळेस ट्रक चालक ट्रक सोडून पळून गेला आहे. तर घटनास्थळावर police प्रशासन आणि रुग्णवाहिकेला पाचारण करण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.